तर मित्रांनो, हा जो अजगर म्हणतात मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये इंडियन रॉक पायथन, याचं सायंटिफिक नाव जे असतं पायथन मॉल्युरस सायंटिफिक नेम. आणि याची सरासरी जी लांबी असते, जो आम्हाला म्हणजे कंटिन्यू ज्या जेवढ्या हाईटचा सापडतो ती नऊ ते दहा फुटापर्यंत सापडतो. तर याची अधिकतम अधिकतम लांबी जी असते ती चोवीस ते साडेचोवीस फुटापर्यंत हा आढळतो. शेवट हाईट याची चोवीस ते साडे साडेचोवीस फुटापर्यंत असते. तर बरेच लोक याला घोणस समजतात किंवा आपलं सँडबोआ जे डुरक्या घोणस असते ते समजतात. तर माझा एक युट्यूबवर व्हिडिओ आहे घोणस सापाची माहिती, तुम्ही युट्यूबवर सर्च केलं तर येईल घोणस सापाच्या माहितीचा व्हिडिओ पूर्ण. त्यात मी याच्यात व घोणसमध्ये व डुरक्या घोणसमध्ये सँडबोआमध्ये काय काय फरक असतो हे पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. तर जाऊन तो व्हिडिओ बघा माझ्या चॅनलवर. आणि याच्यात अजून सांगायचं म्हणजे याचं जे खाद्य असतं, जो शिकार असतो याचा, जे उंदीर असतात, घुशी असतात छोट्या छोट्या, हे सर्व ते खात असतो. मांजरी, कुत्रे हे पण तो खातो. त्याच्या त्याच्यानंतर आपलं हरिण, ससे, हरिण, ससे, रानडुक्कर किंवा आपलं बकरी, वासरू एखादं छोटं. आणि हे पचण्यासाठी त्याला जे मोठे जे बकरी झाले, आपलं वासरू जे झालं, ते पचण्यासाठी त्याला एक महिना एक महिना लागतो. कंप्लीट एक महिना त्याला पचण्यासाठी लागतो. तर यांचा जो मीटिंग पिरियड असतो तो जानेवारी ते मार्च महिन्यामध्ये यांचा मीटिंग पिरियड असतो. त्या महिन्यात यांचा मीटिंग पिरियड असल्यामुळे नंतर मादी जी असते यात, ती मादी वीस पासून तर ऐंशी नव्वद पर्यंत अंडे देते. आणि हा जो पाला पाचोळा असतो हा तो असा ढिगारा करणार, त्यात ही मादी अंडे देणार व अंडे उबवण्याचं हे अजगर जो असतो हे अंडे उबवण्याचं ते काम करते. म्हणजे आपलं शरीराची जी घर्षण करून त्या अंड्यांना उबवण्यास मदत होते व त्यातून नव्वद दिवसानंतर पिल्ल बाहेर येतात. जी अंड्यांची जी हाईट साईज असते नऊ सेंटीमीटर पर्यंत साईज असते. त्यांचं वजन जवळपास शंभर ग्रॅम पर्यंत वजन असतं एका अंड्याचं. आणि अंड्यातून जे पिल्ल बाहेर येतात ते तीस सेंटीमीटरचे पिल्ल असतात, छोटे छोटे पिल्ल असतात. आणि भरपूर लोक म्हणतात का, भरपूर अंधविश्वास आहे का माणसांना पण अजगर गिळल्याचं असं, पण गिळायचं जर असलं त्याचं जे शरीर आहे त्याप्रमाणे तो त्याचं भक्ष्य गिळत असतो. त्याच्या चेहऱ्यापेक्षा पाच पटीनं तो तोंड मोठं करू शकतो.
त्याचा जो शिकार असतो हा भारत देशातला सगळ्यात शक्तिशाली व सगळ्यात ताकदवर साप असेल तर हा अजगर, Indian Rock Python, Bharat देशातला सगळ्यात शक्तिशाली व सगळ्यात ताकदवर साप अजगर. तर हा काय करतो, याला देवाने विष नाही दिलाय, हा पूर्ण बिनविषारी असतो. पण हा काय करतो, त्याचा जो शिकार असतो त्याला चाव पकडणार, चावणार व नंतर त्याला पूर्ण पीळ मारून त्याचा पूर्ण फेफड्यातून त्याला श्वास पण नाही घेता येणार. त्याच्या शिकारला पूर्ण पीळ मारून त्याला फार जाम करून टाकणार आणि मारून टाकणार, त्याला एकदम पक्क पकडून मारून टाकणार व नंतर तोंडापासून सुरुवात करणार गिळायला. तर अशा प्रकारे हा त्याचा शिकार करत असतो. तर भरपूर गैरसमज, अंधविश्वास पण आहेत या सापाबद्दल पण. तर शांत साप शांत साप असतो, जास्त थोडा दुर्मिळ होत चाललाय अजगर पण, लोक भरपूर मारतात पण याला. तर साप कोणताही दिसला तर मारू नका, तुमच्या जवळील सर्पमित्राला कॉल करा, तुमच्या गावात जो सर्पमित्र असेल त्यांना फोन करा. तर याची जी डिझाईन असते अशी झिकझाक डिझाईन असते, तशी घोणसची जी डिझाईन असते ती आपल्या रुद्राक्ष माळीसारखी, शंकरपाळीसारखी अशी डिझाईन असते घोणसवर. तर याच्यावर अशी डिझाईन नसते. तर बऱ्याच सर्पमित्राला एक गोष्ट याच्यातली माहित नसते, हा अजगर जो असतो Indian Rock Python, हा बिना शिकार केल्याचा, बिना भक्ष्याचा एक वर्षापर्यंत जिवंत राहू शकतो. तसा मान मनुष्य पण साठ दिवसापर्यंत जिवंत राहू शकतो, पण आपण एक दिवस सुद्धा उपाशी नाही राहू शकत. तर असा शोध लागलेला आहे का अजगर हा एक वर्षापर्यंत बिना अन्नाचा राहू शकतो. तर मित्रांनो, याच्यात अजून काही तुम्हाला विचारायचं असेल तर मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करत चला. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय औरंगाबाद. तर मित्रांनो, आज काल अजगर रेस्क्यू केला होता, त्याला सोडण्यासाठी आम्ही सारोळा जंगलामध्ये आलो होतो. तर त्याला आता इकडे रिलीज करण्यासाठी आलो होतो. याची नोंद केली आमच्या सरांनी वन विभागाकडे. तर त्यांची काही अडचण असल्यामुळे आम्ही स्वतः सोडायला सोडण्यासाठी जंगलामध्ये आलेलो आहे आम्ही सर्वजण. तर आता आपण याला पहिले रिलीज करूया. चल.